नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे एक माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. बाहेर 4 ते 5 दिवस कंटिन्यू पाऊस पडत आहे आणि त्या पावसामुळे बाहेरील वातावरण पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. वातावरणामध्ये जी गरमी होती ती पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि बाहेर गारवा आणि थंडगार वातावरण तयार झालेलं आहे. तर आपल्या इथे सतत पाऊस पडत आहे, तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे आपल्या इथे सतत पाऊस पडत आहे आणि ह्या बदललेल्या वातावरणामुळे मी आणि माझा मुलगा नीरज आम्ही एक प्लॅन बनवलेला आहे की आम्ही आज बाहेर फिरायला जाणार आहे.
काय?
तर मस्तपैकी बाहेर आम्ही फिरून तेथील व्ह्यू टिपणार आहे आणि नंतर आम्ही त्याचा एक नवीन ब्लॉग तयार करणार आहे.
आणि संध्याकाळी आमची मम्मी वडा करणार आहे, ती वडा गरम गरम पावा ना.
पाव आणू की, पण पाव तुमचं पोट बिघडतं म्हणून मी पाव शक्यतो आणायला मी टाळाटाळ
नुसतं वडा पाव चपातीसोबत भाग लागते.
चालतं. तर ह्या वातावरणामध्ये जर आणि घरी बनवलेले बटाटे वडे जर खायला मिळाले तर तो आनंद स्वर्गाहून वेगळा असणार आहे तो. तर भेटूया आपण आता आनंद बटाटे वडे खाताना. धन्यवाद. गेली 2 ते 2.5 तास झालं सतत पाऊस पडत आहे आणि पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. ॲक्च्युली हा आमच्याकडे पाऊस नसतो, पण अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हा आपल्याकडे पाऊस पडलेला आहे. आणि हा नील आमचा आलेला आहे, पावसात भिजत आलेला आहे हा बिचारा, पूर्ण भिजला, कारण पाऊसच एवढा मोठा आहे की भिजणारच होता. जाता कपडे बदल, पूर्ण भिजला आहेस जा.
हो, लगेच लगेच.
बदललेलं वातावरण आहे, पूर्ण वॉल कंपाऊंडमध्ये पाणी झालेलं आहे. तर हा पाऊस आमच्या भागामध्ये नसतो, माण तालुक्यामध्ये, पण अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हा पाऊस पडत आहे.
वड करायला ये म्हणलं माय.
आली रे बाब्या.
मस्त झालं बरं. मस्त. आज मस्तपैकी जसं सकाळी बोलत होते त्याप्रमाणे आमचा वड्याचा प्रोग्राम झालेला आहे आणि सगळं माझ्या मिसेस कीर्तीला याचं श्रेय आहे. छान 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 सर आम्ही मनसोक्त खाल्लेले आहेत. अशा पद्धतीने पीठसुद्धा संपलेलं आहे, भाजीसुद्धा संपलेली आहे आणि बाहेर असा मस्तपैकी पाऊस पडत आहे. जसं सकाळी बोलल्याप्रमाणे आमचा बटाटे वडे करण्याचा प्रोग्राम हा सक्सेस झालेला आहे. मस्तपैकी असे वडे बनवलेले आहेत. अशा प्रकारे वडे बनवण्याचा प्रोग्राम आमचा चालू आहे. बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे. हे असे बनवलेले वडे आहेत. कीर्ती मगापासून त्याचा प्रोग्राम चालू आहे वडे बनवण्याचा. आम्ही सर्वांनी वडे खाल्ले, पण बिचारीनं अजून एक सुद्धा वडा खाल्लेला नाही. हा जो आनंद आहे ना, हे वडे तळतात घरात आणि बाहेर पाऊस पडत आहे. जबरदस्त फील, जबरदस्त फील. जगात ह्याच्यासारखं कुठलं फील नाही आहे, फिलिंग नाही आहे जगात. आणि आमच्या रियाला पाणीपुरीची पुरी खाण्याची इच्छा झालेली आहे. तर पुऱ्याचं पाकिट अगोदर घरात असल्यामुळं आमच्या रियाला पाणीपुरी फार आवडते. त्याच्यामुळं आता हा प्रोग्राम झाला की पाणीपुरी तळण्याचा प्रोग्राम चालू होणार आहे. माझा मुलगा नीरज बाहेर ब्लॉग बनवत आहे, तो सुद्धा ब्लॉग बनवतो. त्याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे
इंस्टाग्रामला पण आहे.
आणि इंस्टाग्रामला सुद्धा जबरदस्त ॲक्टिव्ह आहे. चांगले व्ह्यूज येतात त्याला, चांगले फॉलोअर्स आहेत.
कॅप्शन आणि ID देईन, फॉलो करा.
कॅप्शनमध्ये त्याचा ID देईन, तर तुम्ही त्याला फॉलो करा नक्की. अशा प्रकारे वडे तळले जात आहे. हां, अशा प्रकारे वडे तळलेले आहेत मस्तपैकी. अशा प्रकारे पाणीपुरी सुद्धा तळली जात आहे. पुरी, पाणीपुरीची पुरी. बाहेर असा पाऊस पडत आहे आणि पाणीपुरी तळली जात आहे. मस्त गोल गोल टमकदार फुलून आलेले पाणीपुरी.
अगं बाया ग, पाणीपुरी दणका हो.
गार होते, गार होते बाबा.
गार किती गोड झालं एक्स्ट्रा.
देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे पहिला. खावा या देवी नैवेद्य.
खाऊन आले आधीपासूनच. लाईक करा व्हिडिओला, फॉलो करा आणि एवढे पुरी खावा.
अशा प्रकारे आमचा पाणीपुरीचा प्रोग्राम आता चालू होत आहे आणि आता वड्याचा प्रोग्राम संपलेला आहे मस्तपैकी. सकाळी बोलल्याप्रमाणे आज आम्ही तो पूर्ण दिवस अशा प्रकारे एन्जॉय करत आहोत. तर
पाऊस पाऊस दाखवा, सकाळपासून थांबा ना तर.
सकाळपासून हा पाऊस, अशा प्रकारे सकाळपासून पाऊस पडत आहे.
बाहेर जाऊन, बाहेर जाऊन, बाहेर. सगळं तिथपर्यंत पाणी सुटले बघा. भिजेल मोबाईल. सगळं पाणी सुटले सगळं तिथपर्यंत. झाडाला गच पाणी गच.
ह्या वर्षी पाण्याची काही कमतरता नाही, कारण हा जो पाऊस पडत आहे, आठवडाभर पाऊस पडत आहे आणि अजूनसुद्धा 4-5 दिवस पाऊस पडणार आहे.
ह्यो
त्यामुळं भरपूर भरपूर पारे आमच्याकडे होणार आहे.
आणि आज तर पावसाने कुठला ब्रेकच घेतला नाही. सकाळपासून पाऊस कंटिन्यू झाला, कंटिन्यू झाला, कंटिन्यू. काय या पावसाचं करावं आता आपण? त्यात भिजाय जावं तर आजारी पडतंय, ते काय पडलं जाता.
तर आज आमचा हा दिवस पूर्ण झालेला आहे. तर अशा प्रकारे आता मी हा माझा ब्लॉग संपवतो. तर सर्वांनी हा माझा ब्लॉग बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा लवकरात लवकर नवीन ब्लॉग येईल ते सुद्धा तुम्ही पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.